नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून धाबे, हॉटेल येथे दारू पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देणारे तसेच त्या ठिकाणी दारू पिणाऱ्या ग्राहकांविरुद्ध कारवाईचा बडगा उचललेला आहे. याच मोहिमेदरम्यान निरीक्षक पंढरपूर किरण बिरादार यांच्या पथकाने मोहोळ शहर हद्दीतील ममता टॉकीजच्या समोर असलेले ममता स्नॅक्स सेंटर या ठिकाणी पथकासह छापा टाकला असता आनंद ब्रह्मदेव गायकवाड वय त्रेचाळीस वर्षे हा त्याच्या हॉटेलमध्ये रामेश्वर भारत बेडगे वय तेहतीस वर्षे, रामेश्वर नागनाथ राऊत वय अठ्ठावीस वर्षे व राहुल पारडे वय चोवीस वर्षे या ग्राहकांना दारू पिण्याची सोय उपलब्ध करून देत असताना आढळून आला. चारही आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदविला असून त्यांना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी मोहोळ श्री महाळणकर यांच्या समक्ष दुपारी हजर केले असता न्यायालयाने हॉटेल चालकास पंचवीस हजार रुपये द्रव्यदंड तसेच दंडाची रक्कम न भरल्यास एका महिन्याची साधी कैदेची शिक्षा सुनावली. तसेच तीनही मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी एक हजार रुपये दंड तसेच दंडाची रक्कम न भरल्यास तीन दिवसांच्या साध्या कैदेची शिक्षा सुनावली असता चारही आरोपींनी एकूण अठ्ठावीस हजार रुपये दंडाची रक्कम न्यायालयात जमा केली.
नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने अवैध हॉटेल, धाबे यांच्या तपासणीकरिता विशेष बारा पथके तयार केलेली असून या सर्व पथकात निरीक्षक, दुय्यम निरीक्षक, सहाय्यक दुय्यम निरीक्षक व जवान असे एकूण आठ ते नऊ कर्मचारी असणार आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हॉटेल धाब्यांची एकतीस डिसेंबर रोजी तपासणी करण्यात येत असून त्या ठिकाणी ग्राहकांना मद्याची व्यवस्था उपलब्ध करून देणाऱ्या तसेच मद्यपी ग्राहकांना या विभागाकडून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात येणार आहे. नवीन वर्षाकरिता ज्या मोठ्या मोठ्या हॉटेल्सना नवीन वर्षाची पार्टी आयोजित करून त्या ठिकाणी मद्याचे वितरण करावयाचे असल्यास त्यांनी या विभागाकडून एक दिवसीय वन डे क्लब परवाना मंजूर करून घ्या घ्यावा. एकतीस डिसेंबर रोजी अशा सर्व हॉटेल्सची या विभागाकडून तपासणी करण्यात येत असून जर कायद्याचे उल्लंघन आढळून आल्यास हॉटेल मालक व पार्टी आयोजकांविरुद्ध गुन्हे नोंदवण्यात येणार आहे.
ही कारवाई अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पंढरपूर किरण बिरादार, दुय्यम निरीक्षक मयुरा खेत्री, विनायक जगताप, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंढे, जवान विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत, विकास वडमिले व वाहन चालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पडली.